Hi hello नमस्कार मंडळी, कसे आहात? मी पल्लवी तुम्हा सर्वांचं लेक बेळगावची इन दुबई या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर मंडळी, तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर श्रावण महिन्यातील पहिला आपला सण आहे. तर मंडळी, आम्ही दुबईमध्ये नागपंचमी कशी साजरी करणार आहोत हे तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. तर चला मग आजच्या ब्लॉगला सुरुवात करूयात. ये ये ग ये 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 चू या या या. काय करायलास? Happy birthday. आता झाला बर्थडे बाळ, हॅपी बर्थडे झाला की आता? हा, हॅपी बर्थडे झाला आता. हा, आज काय आहे? नागपंचमी. काय आहे? तू तयार झालास? आंघोळ आंघोळ केलास तू? हा, आंघोळ करून कसे कपडे घातलास? छान कपडे आहेत तुझे. तर मंडळी, आता पुरण इथे रेडी झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता घट्ट होत आलाय जवळजवळ आपलं पुरण. थोडंसं मी याला बारीक करून घेते त्या चाळणीमध्ये पुरणाच्या वाटून आपलं. तर मंडळी, इकडे पुरण आपलं तयार झालेलं आहे. हे कडण्यासाठी म्हणजेच कटाच्या आमटीसाठी मी पाणी त्याचं काढलेलं आहे. आणि इकडे बटाट्याची भाजी, पिवळी भाजी मी फोडणीला टाकणार आहे. तर चला मग भाजी बनवून घेते आणि मग नंतर ह्याच्या करंज्या बनवणार आहे. आता तेलामध्ये करंज्या सोडते मी कडबू, दोन दोन तळून घेते.
तर मंडळी, स्वयंपाकामध्ये कटाची आमटी आहे ही बघा, आणि बटाट्याची पिवळी भाजी बनवली आहे. इकडे या कडबू बनवलेत पुरणाच्या, आणि ते आहे भात. तर हा मेन्यू आहे नागपंचमीसाठी. तर चला नैवेद्य करून घेते आणि बोलते. तर मंडळी, इथे नैवेद्य करून घेतलाय. इथे कडबू आहेत, करंजा काणुले पण म्हणतात. इथे भात आणि कटाची आमटी आहे आणि बटाट्याची पिवळी भाजी आहे. तर चला नैवेद्य करून घेते आणि बोलते. ये रे पिलो, नैवेद्य कर. मंडळी, आता नुकतीच आमची पूजा करून झालेली आहे, नैवेद्य केलेला आहे.
बाळा, काय खायलास तू? पुरणपोळी. पुरणपोळी नाही ती. छान आहे. कडबू कडबू.
मंडळी, तुम्हाला जर माझे ब्लॉग्स आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा.